कागल तालुक्यातील म्हाकवे हे एक गाव. या गावातील एक आदर्श शिक्षक जे कैलासवासी दत्ताजीराव भुजंगराव पाटील मौजे सांगाव या हायस्कूलमध्ये गेली 25 वर्ष कार्यरत आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी फार मोठे योगदान दिले आहे. सामाजिक क्षेत्रातील त्यांनी अनेक उपक्रम राबवून जनजागृती केलेली आहे. सहकार क्षेत्रातही ते सक्रिय आहेत. अनेक क्षेत्रातील त्यांच्या कार्यामुळे त्यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. लेखन क्षेत्रात विचारपूर्ण व प्रेरणादायी आणि मार्गदर्शकपर लेखन करून वाचक वर्ग समृद्ध केलेला आहे. त्यांचे निवेदन कौशल्य व प्रभावी वक्तृत्व शैली श्रोत्यांना आकर्षित करते. ज्ञान, अनुभव आणि सेवाभाव यांच्या आधारावर ते समाजातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. असे आगळेवेगळे व्यक्तिमत्व माननीय के.आर. पाटील सर या व्यक्तिमत्वाचा लाईट हाऊस फाउंडेशनने घेतलेला हा वेध. नमस्कार, लाईट हाऊस फाउंडेशन वेध व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. लाईट हाऊस फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखती आम्ही घेत असतो आणि या मुलाखतींना लोकांच्याकडून भरघोस असा प्रतिसाद मिळतोय. या प्रतिसादाबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आज आपण अनेक शिक्षक बघतो, पण हाडाचा शिक्षक फार कमी आपल्याला भेटतात, कारण फक्त विद्यार्थ्यांना सुसंस्कृत करणं ही एक तळमळ मनाशी बाळगणारे शिक्षक फार कमी असतात. तर अशाच शिक्षक प्रेमी, विद्यार्थीप्रेमी शिक्षकांच्याकडे आज आपण आलो आहेत. तर म्हाकवे गावातील एक सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर लेखक, त्याचबरोबर एक आदर्श शिक्षक, या शिक्षकांच्या घरी आज आपण आले आहोत. तर त्यांचं नाव आहे माननीय के.आर. पाटील सर. तर लाईट हाऊस फाउंडेशन वेध व्यक्तित्वाचा या कार्यक्रमामध्ये मी सरांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. सर, तुम्ही मला वेळ दिलात याबद्दल पहिल्यांदा तुमचे आभार मानतो.
हो, धन्यवाद.
तर बरेच तुम्हाला पुरस्कार देखील मिळालेत आणि बरेच लोक घरी येत आहेत, तरी त्यातून तुम्ही आम्हाला वेळ दिला याबद्दल मनापासून आभार. तर सर, मला सांगा, तुमचं शिक्षण आणि बालपण याविषयी आम्हाला माहिती द्या.
माझं शिक्षण म्हाकवे गावातच प्राथमिक शाळा देवंद्र म्हाकवे या शाळेमध्ये या ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतरचा शिक्षणाचा प्रवास हायस्कूलकडे वळत असताना म्हाकवे इंग्लिश स्कूल म्हाकवे या हायस्कूलमध्ये मी आठवी, नववी, दहावी असा शिक्षणाचा प्रवास पूर्ण केला. त्यानंतर देवचंद महाविद्यालय Nipani या ठिकाणी पुढील 11वी आणि 12वी हे शिक्षण झाल्यानंतर मी BA B.Ed या एकात्मिक कोर्समध्ये प्रवेश घेतला आणि तिथून माझ्या जीवनाला एक वेगळ्या पद्धतीनं शिक्षणाचा आकार येत गेला आणि याच शिक्षणाच्या आकारातून या ठिकाणी मुलांच्या जीवनाला आकार देण्याचं या शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी मी आज काम करतो आहे.
बरं.
BA B.Ed झालं 1998-99ला आणि त्यानंतर मी MA या शिक्षणासाठी पुन्हा एकदा माझ्या आवडत्या देवचंद महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला.
बरोबर.
खरं तर तिथं महाविद्यालयामध्ये त्या प्रवेश घेत असताना त्यावेळची परिस्थिती फार वेगळी होती की देवचंद महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा म्हणजे शिवाजी विद्यापीठापेक्षाही कठीण काम होतं.
बरोबर, बरोबर.
पण 11वी 12वी आणि त्यानंतर BA B.Edच्या माध्यमातून या ठिकाणी शिक्षण झाले असल्याकारणाने MAला मला त्या ठिकाणी सहज प्रवेश मिळाला आणि त्या ठिकाणी MA पहिल्या वर्षामध्ये देखील मी त्या विद्यालयामध्ये पहिला आलो आणि त्यानंतर MA दुसऱ्या वर्षातही त्या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाचं पारितोषिक मराठी विषयामध्ये पटकावणारा आणि स्वर्गीय नागनाथअण्णा नायकवडी यांच्या हस्ते मला तिथला नाथ पै पुरस्कार या ठिकाणी सन्मानित करण्यात आला.
बरोबर. बरोबर. वाह! अरे अरे वाह!
अशा पद्धतीने MA B.Ed शिक्षण घेऊन आज मी शिक्षण क्षेत्रात काम करतो आहे.
खूप छान. अरे वाह! वाह! खूपच छान सर. अगदी खूप छान प्रवास तुमचा या शिक्षण क्षेत्राकडे आहे. तर मला सांगा सर, अनेक पुस्तकं तुमची प्रकाशित झालेली आहेत. तर या लेखन क्षेत्राकडे किंवा याकडे कसं काय आपण वळलात किंवा ही आवड कशी निर्माण झाली?
खरं तर लेखन प्रवासाकडे वळण्यासाठी निमित्त होतं BA B.Edचं.
बरं.
आदरणीय प्राध्यापक डॉक्टर राजन गवस, महाराष्ट्रातील एक नामवंत साहित्यिक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, त्याने BA B.Edला असताना काहीतरी गावाकडच्या आठवणी लिहा अशा पद्धतीचा सातत्यानं सरांचा आग्रह असायचा.
हं. बरोबर. हं.
आणि मी तेव्हापासूनच असं ठरवलेलं होतं की डॉक्टर राजन गवस ज्या पद्धतीनं साहित्यिक झाले त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून का असताना थोडंफार लेखन करण्याचा आपण प्रयत्न करावा या भावनेनं लिहायला लागलो. आणि लिहिता लिहिता या ठिकाणी ज्ञानेश्वर भेलोंडे नावाचे एक गृहस्थ होते आणि मी सूत्रसंचालन हा माझा पिंड होता.
बरोबर.
निवेदक म्हणून अगदी म्हाकवे, कागल, कोल्हापूर, मुंबई असा मी प्रवास केलेला होता.
हं. बरोबर.
खरं तर अनेक कार्यक्रम झाले, हजारो कार्यक्रम निवेदक म्हणून या ठिकाणी काम केले. आणि निवेदकाचं काम काय असतं की एका कोपऱ्यात राहून बोलायचं, लिहायचं नाही.
बरोबर. <chuckles> बरोबर. हां.
पण त्या ज्ञानेश्वर भेलोंडीकर या माणसानं मात्र मला ओळखलं की तुम्ही सर लिहू शकताय आणि तुमच्या या निवेदन शैलीचा उपयोग महाराष्ट्रातल्या आणि कर्नाटकमधल्या लोकांना होईल या भावनेतून त्यांनी लिहिण्याचा आग्रह धरला आणि सूत्रसंचालन कसे करावे हे पुस्तक मी 2014 साली लिहिले, ज्याचं आज 8वी आवृत्ती संपून 9व्या आवृत्तीकडे या ठिकाणी हा प्रवास सुरू आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं. बरं. वाह! अरे वाह!
आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून अनेक नामवंत प्राचार्य, डॉक्टर, राजकीय, सामाजिक अशा अनेक क्षेत्रातील लोकांच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत आल्या की सर तुमच्या पुस्तकामुळेच खरं तर आम्ही लिहायला बोलायला शिकलो आणि इतकं ते प्रसिद्ध पुस्तक होईल असं वाटत नव्हतं.
खूपच. बरोबर. त्या पुस्तक. <chuckles> बरोबर. पुस्तक झालं. <chuckles> बरोबर.
तर हा लेखनाचा प्रवास, त्यानंतर मी डॉक्टर APJ Abdul Kalam एक चिरंतन प्रेरणा नावाचं पुस्तक लिहिलं, ज्याला स्वतः डॉक्टर इंद्रजित देशमुख साहेबांनी या ठिकाणी मला फोन करून त्या पुस्तकाचं कौतुक केलं, याचं फार मला आश्चर्य वाटतं.
हं. अरे वा! बरोबर, बरोबर.
आणि मग एक काळ कोरोनाचा आलेला होता आणि या कोरोनाच्या कालावधीत आपण काय करायचं?
हो. हं. बरोबर.
खरं तर मोकळा वेळ जाणं शक्य नव्हतं, वाचन करायचं. त्यानंतर या वेळेमध्ये मला असा डोक्यात आलं की आपल्या महाराष्ट्राची संस्कृती कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे आणि या महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठंतरी शब्दांच्या पटलांच्या माध्यमातून व्यासपीठावर आणणं गरजेचं आहे, पानावर आणणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. बरोबर.
आणि मग हरवलेल्या गोष्टी शोधता शोधता गावगाड्यातल्या आठवणी म्हणून 18 पगड जातींना आणि 12 बलुतेदारींना स्पर्श करणारं गावगाड्यातील आठवणी आजचा धडा नावाचं पुस्तक हे या ठिकाणी दैनिक महासत्तानं 175 भाग प्रकाशित केले.
हं. अरे वाह! वाह!
आणि तेच संकलित पुस्तक गावगाड्यातील आठवणी आजचा धडा माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट म्हणजे दर्या प्रकाशननं हे पुस्तक प्रकाशित केलं.
हं. अरे वाह!
अशा पद्धतीनं या पुस्तकाकडे वळलो आणि अजूनही लेखन करण्याचा खूप मनोदय आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अजून वेगवेगळे समाजातली माणसं जी मातीआड गेलेले आहेत, जी मातीवर आहेत पण त्यांचे पाय जमिनीवर आहेत, अशा माणसांना प्रकाशित करणं हे माझ्या हातून व्हावं अशी माझी एक अपेक्षा आहे आणि भविष्यात निश्चितच अशा पद्धतीचं लेखन माझ्या हातून होईल.
बरोबर. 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 हो, हो. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. अशाच प्रकारचं लेखन तुमच्याकडून व्हावं आणि वाचकांना ते खरं तर उपयोगी व्हावं अशी सदिच्छा बाळगतो सर. सर, मला सांगा की आपण पेपरला आपली बातमी वाचलेली होती की तुम्ही गावगाड्यातून तुमच्या गावाच्या जे काय माळ भाग आहे त्यामधून ज्या काय बॉटल वगैरे असतात, दारू पिलेली लोक टाकतात आणि त्या बॉटल तुम्ही एकत्र गोळा करता किंवा अजून असे बरेचसे सामाजिक उपक्रम तुमच्याकडून झालेले आहेत.
दारू. हो.
तर या शिक्षण क्षेत्राकडे असताना देखील सामाजिक क्षेत्राकडे तुम्ही कसं काय वळलात किंवा समाजकार्याकडे कसं काय वळलात, ही प्रेरणा कशी मिळाली?
खरं तर शिक्षक हा समाजाला दिशा देणारा माणूस म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं.
बरोबर.
केवळ पुस्तकातलं ज्ञान मुलांच्यापर्यंत पोहोचवणं इतकं शिक्षकाचं काम अपेक्षित नाही आहे.
बरोबर.
आणि म्हणूनच शिक्षक हा समाजाचा एक आरसा असतो, ज्यामध्ये समाजाचं प्रतिबिंब पाहिलं जातं.
अगदीच.
आणि म्हणून शिक्षकांना आपलं जर अशा पद्धतीचं एक वेगळं व्यक्तिमत्व समाजासमोर ठेवलं तर कुठंतरी मुलं आपल्याला एक आदर्श शिक्षक म्हणून ओळखू शकतात.
अगदी. बरोबर.
आणि मी जेव्हा माझी अँजिओप्लास्टी झाली आणि तेव्हापासून ते तत्पूर्वी मी फिरायला जात होतो.
हं. हं.
आणि फिरायला जात असताना एके दिवशी मला एक प्रसंग माझ्या नजरेत आला की त्या प्रसंगानं मला या क्षेत्राकडे किंवा सामाजिक जाणीवेकडे वळवलं की एक जनावर चरत असताना त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी काचेचा मोठा त्या ठिकाणी तुकडा अडकलेला होता.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मी विचार केला की अरे, हे काचेचे तुकडे असे दारू पिऊन लोक टाकतायत आणि जर आपण वेचलं तर काय, आपला फिरण्याचा वेळ याच्यातच त्या ठिकाणी आपण खर्ची घातला तर यातून एक विधायक दृष्टी समोर येईल आणि यातून माळरानावरती अनेकांनी फेकलेल्या बाटल्या गोळा केल्या तर त्या कुणाच्या पायाला इजा होणार नाहीत.
बरोबर. बरोबर. हं.
मग ते जनावर तर सोडाच, कारण जनावर माणसं बघून पाहून चालू शकतात, पण जनावरांना, मुक्या जनावरांना या ठिकाणी अशा पद्धतीची कुठली भावना नसते.
हं. बरोबर. बरोबर.
नकळतपणे त्यांचा पाय पडू शकतो.
हं.
एखाद्या शेतकऱ्याला जर एक म्हैस घ्यायची म्हटलं तर लाखो रुपये खर्च येतो आणि जर आपण अशा शेतकऱ्याचं त्या ठिकाणी जर एखादी काच लागली किंवा त्याला इन्फेक्शन झालं तर ते जनावर त्या ठिकाणी दगावू शकतं.
खर्च करावा लागतो. बरोबर. दबाव शकतो. बरोबर.
ही भावना माझ्या मनाला कुठंतरी शिवली आणि तेव्हापासून 10 वर्षे हा उपक्रम या ठिकाणी करतो आहे. माळरानावरच्या सगळ्या बाटल्या वगैरे असेल, फुटलेल्या असेल, त्या गोळा करायच्या, एकत्र ठेवायच्या.
हं.
या करत असताना कर्नाटक महाराष्ट्र बाँड्रीवरती अनेक माळावरती ही माझं काम चालू असतं.
बरोबर.
अनेक लोक मला भेटतात आणि विचारणा करतात की सर, हे कशासाठी करताय आणि का करताय, यातून तुमचा काय फायदा आहे?
बरोबर. बरोबर. हं, हं. तुमचा काय फायदा? बरोबर.
खरं तर माझा फायदा नाही आहे यामध्ये काहीच, पण मला असं वाटतं की संत होते म्हणून महाराष्ट्र असेल किंवा हा देश टिकला.
फायदा नाही. बरोबर. काय फायदा नाही. बरोबर.
आपल्यासारखी माणसाने जर अशाच भावना सोडून द्यायचं म्हटलं किंवा कुणी काही करायचं नाही म्हटलं तर हे करायचं नेमकं कुणी?
कोणी करायचं? कोणीतरी जबाबदारी घ्यायची.
आणि म्हणून ही जबाबदारी आपण घ्यायची, कारण आपल्या जबाबदारीतून एखादा मुलगा जरी म्हटला की सर करतायत मी का करू नये, आणि तेव्हापासून प्लॅस्टिक असू देत किंवा फुटलेल्या बाटल्यांचा त्या ठिकाणी काचा असू देत किंवा त्या टाकलेल्या फेकलेल्या बाटल्या असू देत, असं जेव्हा जेव्हा दिसतं त्यावेळेला मन अस्वस्थ होतं आणि माझी पावलं आपोआप त्या ठिकाणी वळतात आणि ते काम एक समाजकार्य म्हणून या ठिकाणी करत असतो.
बरोबर. बरोबर. हं. हं. बरोबर. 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 बरोबर.
इतकंच नाही तर म्हणजे ॲक्च्युली सांगू नये आपण समाजासाठी काय करतो हे कधीच सांगू नये, पण जेव्हा जेव्हा एखाद्या कुटुंबावरती किंवा एखाद्या गरीब मुलाचं त्या ठिकाणी शिक्षण थांबतं तेव्हा देखील मी अशा मुलाच्यासाठी धावून जातो किंवा एखाद्या हृदय शस्त्रक्रिया असेल किंवा एखादा अपघात असेल, मी हायवेवरती अपघातातून 2 ते 3 असे प्रसंग माझ्या जीवनात आले की मी स्वतः त्या ठिकाणी त्या जखमींना घेऊन दवाखान्यापर्यंत पोचलेलो आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. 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 हं. बरोबर.
आणि असं काम करत असताना माझ्यावर अनेक संकटं पण आली, पण घाबरलो नाही.
बरोबर.
परमेश्वराच्या कृपेनं यातून सगळे हे मी करत राहिलो आणि आज ते सामाजिक दृष्टी आजही माझ्यात कायम आहे.
बरोबर. कायम आहे. बरोबर. खूपच छान सर. असा सामाजिक दृष्टिकोन सर्वांच्याकडे असला पाहिजेच खरं तर. आपलंही काम खूप चांगलं आहे सर. तर दुसरा असा आता तुम्ही म्हटला की तुम्ही सीमा भागात कर्नाटक महाराष्ट्राच्या बाँड्रीवर राहता. खरं तर म्हाकवे गाव देखील या बाँड्रीवर आहे. तर या बाँड्रीवर राहत असताना तुम्हाला भाषेची कोणती अडचण आली का कसं?
बरं.
याविषयी म्हणजे असा काय प्रसंग किंवा काय?
नाही, नाही, कधीही नाही.
याविषयी काय सांगाल?
कारण आम्ही इथले सीमा भागातले, महाराष्ट्रातली गावं असतील किंवा कर्नाटकातली गावं असतील, अगदी गुण्यागोविंदानं राहतो.
बरोबर. बरोबर.
कितीही राजकीय मतभेद आले, सीमा प्रश्नाचे वाद आले, तरी आमच्यातली कटुता कधीही त्या ठिकाणी आडवी आली नाही किंवा झाली नाही.
बरोबर. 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 बरोबर.
कारण तीच आमचीच भावंड आहेत आणि त्यांना मी आमचंच मानतोय.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि ही भावना घेऊनच आम्ही आज सीमाभागातले सगळे लोक एकत्र राहतोय. जर असं झालं नसतं तर मला कर्नाटकातून अनेक ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलावणं येत असतं.
बोलवलं नाही. बरोबर.
अगदी मी तुमच्या बेळगावमध्ये देखील माझा मराठीचा विचार मी मांडलेला महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून मला 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवण्यात आलेलं होतं, निमंत्रित पाहुणा.
बरोबर. हां. हं, हं.
त्यावेळेला आदरणीय दीपक दळवी साहेब, मनोहर किणेकर साहेब आणि मला असं वाटतं शुभम शेळके अशी बरीच महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मंडळींनी त्या ठिकाणी माझे विचार ऐकल्यानंतर सर्वांनीच कौतुकाची थाप पाठीवरती दिलेली होती.
बरोबर. हं. हं, हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि तिथून जे मराठी भाषेविषयीचं आणि सीमा बांधवांच्या विषयी ऋणानुबंध आहे ती इतकं घट्ट झालेलं आहे की कोण काही जगाच्या पाठीवर म्हटलं तरी आम्ही सीमा भागातील महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बांधव अजूनही एक आहोत.
बरोबर. <chuckles> बरोबर. हं, हं. तरी बरोबर.
हा प्रश्न सुटला पाहिजे अशी भावना आहे. त्या भावंडांच्या भावना लक्षात घेतल्या तर पण मला भाषेची कधी अडचण वाटली नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे. अरे वाह! खूपच छान सर. दुसरं असं मला विचारायचं होतं, की तुम्ही शिक्षण क्षेत्रात आहात आणि सहकार क्षेत्राकडं तुम्ही कसं काय वळलात याकडं?
हा अगदी महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला.
याविषयी काय सांगाल? <chuckles>
खरं तर शिक्षण क्षेत्र आणि सहकार क्षेत्राला राजकारणाचा स्पर्श असतो.
बरोबर. बरोबर.
राजकारण हा माझ्या आवडीचा विषय कसा आला की लोकनेते कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिक, स्वर्गीय सहकार महर्षी राजे विक्रमसिंहजी घाटगे, आदरणीय माजी आमदार दौलतरावजी निकम यांच्या अनेक कार्यक्रमांचं मी सूत्रसंचालन करता करता मी आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी काम करू लागलो आणि त्यांचे कार्यक्रम हे माझ्यासाठी एक पर्वणीच असायची, एक आव्हान असायचं.
बरोबर. हां. हं. बरोबर. बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर मी संजय बाबांचे देखील काही कार्यक्रम केले, समरजित राजांचे देखील कार्यक्रम.
बरं.
म्हणजे माझ्यासाठी जरी नामदार हसनसाहेब मुश्रीफ हे महत्त्वाचे व्यक्तिमत्व असलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जरी मी काम करत असलो तरी मी राजकीय फारसा अभिनिवेश न ठेवता काम करणारा माणूस आहे.
बरोबर.
आणि त्यांच्याच मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाखाली आदरणीय प्राध्यापक जयंत आसगावकर सर यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय गोकुळचे संचालक युवराज पाटील बापू आणि भैयाबाबा माने यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतपेढीचे ज्या वेळेला निवडणूक लागली त्यावेळेला त्या सर्वांच्याकडून आग्रह झाला की सर तुम्हाला आम्ही उमेदवारी त्या ठिकाणी देतोय.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
साहेबांनी तर इतका प्रचंड विश्वास दाखवला की साहेब माझ्यासाठी या ठिकाणी दैवता समान आहेत मुश्रीफ साहेब, आणि त्यांनीच नाही के.आर.
हं. बरोबर. बरोबर.
पाटलांनाच उमेदवारी, आणि मग ती उमेदवारी करता करता आज आदरणीय जयंत आसगावकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतपेढीवर चेअरमन म्हणून देखील काम करण्याची संधी ही मिळालेली आहे.
अरे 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 वाह, वाह!
आणि सहकारात काम करत असताना माझ्यासमोर नेहमीच आदर्श राहिलेले आहेत.
अभिनंदन.
म्हणजे बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ असतील, स्वर्गीय SR.
बरोबर.
Patil असतील, रत्नाप्पाण्णाजी कुंभार असतील, महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण असतील.
बरोबर.
सहकारात समृद्धी आणता येते आणि माणसाच्या जीवनात यशाचे किंवा सुखाचे दिवस आणता येतात, हा एक माझा विश्वास आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम शिक्षक बांधवांचं फार मोठं माझ्यावरती प्रेम आहे.
बरोबर.
त्यांच्या ऋणातून मी कधीच ते ऋण फेडू शकत नाही, इतकं मोठं ऋण माझ्यावरती त्यांनी केलेलं आहे.
नाही. बरोबर.
कारण कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नसताना मला कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतपेढीमध्ये भरघोस मताने त्या सर्वांनी निवडून दिलेलं आहे.
वारसा नसताना. अरे वाह!
आणि आज चेअरमन पदावर या ठिकाणी आपण पाहताय की आता एवढे सत्काराच्या निमित्तानं लोक येत आहेत की हे सगळं त्या लोकांचं प्रेम आहे आणि आजही ते प्रेम जपलेलं आहे.
बरोबर. बरोबर. यायला लागलेत. बरोबर. बरोबर.
मग शेतकरी बांधवांचं प्रेम मी जपलेलं आहे.
बरं.
माझा मित्र परिवार मोठा आहे, प्रचंड मोठा आहे.
बरोबर.
अनेक क्षेत्रातले माझे मित्र आहेत, उद्योग क्षेत्रातले आहेत, सामाजिक क्षेत्रातले आहेत, राजकीय क्षेत्रातले आहेत, शैक्षणिक क्षेत्रातले आहेत.
बरोबर. बरं. क्षेत्रात. बरोबर.
आणि ह्या सगळ्यांचं प्रेम आणि महत्त्वाचं पत्नी स्मिता हिचं फार मोठं पाठबळ आणि मुलगा आयुष आणि अर्णव आणि माझे आई-बाबा ही माझ्यासाठी सर्वात मोठे आयडॉल आहेत.
बरोबर. अरे वाह!
या सर्वांच्यामुळं आज हे सगळं यश मी या ठिकाणी मिळवू शकतो आणि सहकाराच्या एका म्हणजे चांगल्या संस्थेत काम करण्याची संधी या सर्वांच्यामुळं मला मिळालेली आहे.
बरोबर.
आणि असा हा सहकारातला प्रवास आहे.
हो. अरे वाह, वाह! खूपच छान सर. खूप खूप शुभेच्छा देखील तुम्हाला या नवीन कार्यासाठी.
हो हो हो, धन्यवाद धन्यवाद.
सहकार क्षेत्रात तुम्हाला भरघोस नाव तुमचं व्हावं अशी सदिच्छा बाळगतो.
बरं. हां.
दुसरा असा शेवटचा दिवस सर मैत्री दिनाचा दिवस आहे आणि मला असं विचारायचं होतं की तुमच्या दृष्टिकोनातून मैत्रीची व्याख्या काय आहे?
हो हो.
काय याविषयी काय सांगाल?
खरं तर मला असं सांगायचं आहे की मैत्री ही फक्त काही जेवणापुरती किंवा एखाद्याला मदतीसाठी पैसे देण्यापुरती अशी असूच नाही. मैत्रीत सुखदुःखाच्या भावना जपणारी मैत्री असावी आणि ज्या सुखदुःखाच्या भावना आपल्या कुटुंबापुरत्या मर्यादित नसाव्या, की समाजासाठी धावून जाणारे मित्र आपले सोबती असावे. अर्थात या ठिकाणी मैत्रीचं भाव सांगत असताना माझ्या जीवनामध्ये अनेक मित्र आहेत, पण ज्या मित्रांच्या सहवासात या ठिकाणी माझं आयुष्य गेलं किंवा माझं बालपण गेलं, ते माझे आज कुठलेच मित्र कुठल्याही व्यसनांच्या आहारी जात नाही.
बरोबर.
हा एक माझ्या जीवनातला महत्त्वाचा भाग आहे. आणि आमची मैत्री कधी पुस्तकाच्या माध्यमातून जुळली, कधी त्या ठिकाणी एकमेकाला सहकार्य करण्याच्या माध्यमातून जुळली किंवा समाजात जिथं जिथं चांगल्या गोष्टी घडतायत अशा ठिकाणी आम्ही सर्व मित्र जर या ठिकाणी धावून जात असतो.
हं. बरोबर.
किंबहुना एखाद्या गरजू कुटुंबाला जर आपणा सर्वांची मदत लागत असेल तर त्या ठिकाणी आम्ही सर्व मित्र एकत्र येऊन त्या ठिकाणी आर्थिक हातभार उचलतो आणि एखाद्या मित्राला त्या ठिकाणी उभं राहण्याचं त्या ठिकाणी आव्हान म्हणजे मदत करत असतो.
बरोबर.
आणि म्हणूनच आजच्या मैत्री दिनाच्या निमित्तानं मी इतकं सांगत असतो की हातामध्ये फ्रेंडशिपचा एक धागा बांधला तर ती मैत्री जुळत नाही, त्याच्यापेक्षा मनाचे धागे जोडणारी मैत्री असावी लागते.
बरोबर. बरोबर.
कारण मैत्री या ह्याच्यामध्ये सुखदुःखाच्या भावनासोबतच या ठिकाणी अनेक गोष्टी दडलेल्या आहेत. तुम्ही कशा पद्धतीने एकत्र येता, किती लोकांच्या मतीला धावून जाता आणि या मैत्रीतून त्या ठिकाणी किती मनं जपता, हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच आजच्या सर्व मित्रांना माझी एक विनंती आहे की तुम्ही जीवनामध्ये अशी मैत्री करा की ज्या मैत्रीतून त्या ठिकाणी समाजासमोर एक आदर्श उभा राहील, एक आदर्श व्यक्तिमत्व तयार होतील.
बरोबर. बरोबर.
आज माझे काही मित्र PhDच्या टप्प्यावरती आहेत, काही जणांनी PhD प्राप्त केलेले आहे.
बरोबर.
आज माझे काही मित्र राजकारणात देखील आहेत, पण राजकारण हा त्यांचा भाग जरी असला तर मैत्रीची कटुता आम्ही आमच्यामध्ये कधी येऊ दिलेली नाही.
बरोबर.
हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा जेव्हा मी वर्तमानपत्रामध्ये आणि टीव्हीवरती एखादी घटना पाहतो की मित्रानेच मित्राचा केला खून, याच्यासारखं विश्वासघातकी व्यक्तिमत्व कुठलंही असू शकत नाही.
बरोबर.
आणि इथं तर पूर्वीपासूनच मित्र एका मित्रावरती विश्वास इतका भावाप्रमाणेच जपत असतो आणि ते भावाप्रमाणे असणारं नातं जर मैत्री टिकायचं असेल तर प्रचंड आत्मविश्वास दोघांच्या मनामध्ये असावा, दोघांच्या मनामध्ये एक मैत्रीचा विश्वास निर्माण व्हावा, मैत्रीचं एक नातं तयार व्हावं, तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी आजच्या जीवनाला मैत्री दिनाच्या शुभेच्छांची झालर किंवा शुभेच्छांचं वलय प्राप्त होईल.
बरोबर.
अन्यथा मैत्री नसली तर बरं, असं थोडंसं दुःखानं म्हणावं लागेल.
<chuckles> की तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करताय, शिक्षण क्षेत्रात काम करताय, तर याचा बराच तुम्हाला अनुभव आहे. तर या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
खरं तर हाच मोठा प्रश्न आहे आज, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं की पालकांना मार्गदर्शन करायचं?
<chuckles> बरोबर.
कारण मुळात पालकांची भूमिका आज बदलत चाललेली आहे.
बरोबर.
पालकांच्या वारेमाप अपेक्षा इतक्या मुलांच्याकडून आहे, पण स्वतःच्या आयुष्यामध्ये याच पालकांनी कोणत्या पद्धतीचं कार्य करून आपल्या मुलांच्या समोर आदर्श निर्माण केला आहे हे जर पाहिलं तर त्या ठिकाणी मात्र पालकांची भूमिका म्हणजे नाउमेद करणार आहे. आणि म्हणून माझं पालकांना सांगणं आणि विद्यार्थ्यांना सांगणं म्हणण्यापेक्षा ही कुटुंब व्यवस्था जी ढासळत चाललेली आहे या कुटुंब व्यवस्थेला कुठंतरी सावरण्याचा प्रयत्न पहिल्यांदा झाला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
खरं तर माझ्या अनेक वेळेला वाचनात साहित्यिकांच्या माध्यमातून येत असतं की आज भिंतींना इतके तडे गेलेले आहेत, पण भिंतींना तडे गेलेले मुजवता येतील, पण मनामनाला गेलेले तडे कसे मुजवायचा हा प्रश्न समाजव्यवस्थेपुढं मोठा आहे.
बरोबर.
आणि याबाबत देखील साहित्यिक क्षेत्रातून त्या ठिकाणी बरेच अस्वस्थता निर्माण झालेली पाहायला मिळते.
बरोबर. बरोबर.
आज तरुणाईचं बेफिकीरपणे या ठिकाणी जे वागणं आहे ते वागणं सावरायचं असेल तर प्रत्येकानं पहिल्यांदा समाजव्यवस्थेकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या कुटुंब व्यवस्थेकडे लक्ष द्यायला पाहिजे की आपल्या मुलावरती आपण कोणते संस्कार करतोय.
अगदीच.
कारण ज्ञानोबा, तुकोबा आणि शिवबा हे आमचे आदर्श आज कुठे हद्दपार झालेले आहेत. ज्ञानोबाने आम्हाला 950 वर्षापूर्वी जर जगण्याचं त्या ठिकाणी तत्वज्ञान दिलेलं असेल आणि 16 वर्षाचा मुलगा एक उत्तम व्यवस्थापनाचा नमुना होत असेल तर आज आमच्या 16 वर्षाचा मुलगा काय करतोय हे देखील थोडंफार पाहिलं पाहिजे.
पाहिलं पाहिजे. बरोबर.
16व्या वर्षी जर छत्रपतीने त्या ठिकाणी तोरण बांधून तोरणागड त्या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधलेलं असेल, तर आजच्या 16 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी गाडी घेऊन बेफिकीरपणे त्या ठिकाणी मुलांचं उद्ध्वस्त जीवन करतो आहे किंवा प्रेम असेल किंवा नको त्या गोष्टीचं आकर्षण असेल या व्यसनाधीनता असेल, हे चिरकाल टिकणार नाही आणि अल्पायुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, हे सगळ्यात दुर्दैव आहे.
बरोबर. व्यसनाधीनता असेल. हां. बरोबर. बरोबर.
आज प्रचंड व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे आणि माझी कृपा करून विनंती आहे पालकांना की आपल्या मुलांच्याकडं अतिशय बारकाईने लक्ष द्या. मुलं आणि मुली हे आपल्या जीवनातलेच नाही तर या देशाचे फुलं आहेत असं पंडित जवाहरलाल नेहरू म्हटलेलं होते.
बरोबर.
आणि ही जर फुलं इतक्या लहान वयात कोमेजू लागली तर या देशाचं चित्र फार वाईट आहे, लक्षात ठेवायचं.
बरं. बरोबर.
आणि म्हणून पहिल्यांदा आज आपल्या देशानं तरुणाईकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण हा देश तरुणांचा आहे.
बरोबर.
आज देशाच्या महासत्तेचं स्वप्न APJ Abdul Kalam यांनी पाहिलेलं होतं, ते स्वप्न तुमच्या आमच्या पहिल्यांदा हातात आहे आणि तुम्ही आम्ही पहिल्यांदा त्या मुलांना त्या ठिकाणी जीवनाला आकार देण्याच्या दृष्टिकोनातून चांगले संस्कार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर.
आज शाळेतून हरवलेली शिस्त घरात का नाही आहे, म्हणून पालकांनी शिस्तीचा बडगा तर ठेवलाच पाहिजे आणि स्वतःही आपल्या आयुष्यामध्ये शिस्त बाळगली पाहिजे, या मताचा मी आहे.
बरोबर.
जर घरात तुमच्या व्यसनाधीनता असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मुलांना सांगण्याचा कोणता अधिकार आहे? आणि म्हणून तुम्ही स्वतः पहिला व्यसनापासून बाजूला राहा.
होय.
तुम्ही पहिल्यांदा घरातलं जेवण आईच्या हातचं चुलीवरचं खा आणि मग मुलांना सांगा की धाब्यावर जायचं नाही.
बरोबर. बरोबर.
जर आई वडील जर त्या ठिकाणी दररोज एखाद्या हॉटेलला जात असतील तर मुलांनी कोणता आदर्श घ्यायचा?
बरोबर.
म्हणून खाद्य संस्कृती असेल, भेसळ झालेले आहे हे म्हटलं जाते सातत्यानं, खाद्य संस्कृतीत भेसळ झाले, खाद्य संस्कृतीत भेसळ झाले, मला नाही पटत.
बरोबर.
विचारांचं भेसळ पहिल्यांदा थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण समाजामध्ये चांगल्या गोष्टी तुमच्या कानावरती किती पडतात याच्यावर तुमच्या जीवनाच्या वाढीचा वेग ठरत असतो किंवा निरपेक्ष विचारांचा त्या ठिकाणी एक चांगल्या विचाराची संस्काराची तुमच्यावर किती प्रभावशाली त्या ठिकाणी बकरण होत असते, त्यावरून तुमच्या जीवनाचं व्यक्तिमत्व घडत असतं.
बरोबर.
म्हणून तरुण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आयुष्य मी जाता जाता इतकेच एक काव्यातून म्हणतो की बाशी माडेकर एके ठिकाणी म्हणतात की आयुष्य खूप छान आहे, थोडंसं लहान आहे.
बरोबर.
आयुष्य खूप छान आहे, थोडंसं लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यातही शान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यातही शान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, हवं ते उचलून घे दुनिया दुकान आहे, हवं ते उचलून घे दुनिया दुकान आहे.
अरे वा वा! खूपच छान सर. खरोखरच तुमचं मार्गदर्शन हे विद्यार्थ्यांना आणि आमच्या श्रोत्यांना खूप गरजेचं आहे आणि या मार्गदर्शनातून अनेक लोकांच्यामध्ये खरोखरच प्रेरणा निर्माण होईल अशी आशा बाळगतो. तुम्ही वेळ दिलात याबद्दल तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.